यांची पत्नी मी भीमकावती. पण काय हो?
भीमकासूर यांची पत्नी.
होय, आमचा परिचय झाला, आपला परिचय?
आमचा परिचय तर आपल्याला हवा असेल, ज्याच्या शोधार्थ आपण इथपर्यंत आला, सुडानं भावाने पेटला तो राजा जनाब आपल्या समोर. जास्त पेटण्याचा प्रयत्न करू नका. असं मी नेमकं तुमच्या बाबतीत काय केलंय?
एकच, माझ्या पतीचा घात तुमच्या करवी झाला आणि ज्या माझ्या पतीचा घात केला आणि त्याच्यासाठी त्याच्या सुडानं पेटलेली भीमकावती तुमच्या घातासाठी I one one भटकते.
हा. चुकून किंवा मुद्दामून जर तुमच्या नवऱ्याचा मी घात केला असता तर ते बरोबर ठरलं असतं. पण आपण इथपर्यंत आलात, पण याच्यापूर्वी आपला नवरा इथपर्यंत आला, वसतिस्थान आपलं पाताळ होणार.
होय.
मग मृत्यूलोकाच्या ठिकाणी वावरणारे राजकर्ते त्यांना नाग त्रास देण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
ऐका, माझा पती इथपर्यंत आले फक्त त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. आणि स्वप्न कोणतं असेल तर त्रिभुवन सम्राट पद मिळविणं.
तुम्हाला त्रिभुवनाचा सम्राट होण्याचं स्वप्न बाळगून या पृथ्वी तलावर तुझा नवरा आला.
होय.
पण मला सांगा, तुम्ही तुमच्या जीवनात पेटला ते सुडानं पेटला.
अर्थात.
तुमच्या जीवनातला मळवट पुसला गेलाय, वैधव्याच्या पंक्तीला तुम्ही बसतात म्हणून हे सर्व काही तुम्ही करता. मग आतापर्यंत तुमच्या नवऱ्यानं आज कित्येक राजकर्त्यांच्या जीवनाचा शेवट केलाय, मग त्यांच्या स्त्रियांना काय करावं?
राधाय, जर का युद्ध प्रसंगी रक्तपात ठरलेला नाही, पण माझा पती हा पाताळ भुवनाचा सम्राट होता, पण त्या सम्राटाचा घात तुमच्या करवी झाला, अर्थात त्याचा बदला मी तुमच्या माती घेईन.
सम्राट कोण आणि सम्राटशाही काय हे मला सांगण्याची गरज नाही, पण त्याचबरोबर तुम्हाला एवढंच सांगतोय.
काय म्हणा?
तुमच्या एवढ्या इतरत्र राजकर्त्यांच्या जीवनात त्या स्त्रियांना महत्व आहे, मग त्या वैधव्याच्या पंक्तीला बसते, या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून मला मिळालं नाही. फक्त तुम्ही पेटून उठला तुमच्या सौभाग्यापुरतं.
अर्थात.
मग इतरांना काय करावं हा प्रश्न निर्माण होत आहे. मग मी एक राजकर्ता अनेकांच्या दुःखासाठी आसवा पुसण्यासाठी आमचं जीवन झालंय. मग अनेक स्त्रिया जर वैधव्याच्या पंक्तीला बसल्या असेल, मी एकटा राजकर्ता जर झटत असेल, तुमच्या जीवनात सौभाग्याचा मरळी मावळ आहे, त्याचा शेवट केलाय, माझं काय चुकलंय?
ऐका, हे तुमचं चुकलं, माझ्या पतीला मारलं आणि कारण मी वैधव्याच्या पंक्तीला बसले हे मला पटलेलं नाही. आणि सुडानं उठले पेटलेली भीमकावती फक्त तुमच्या नाशासाठी उठली.
कोणा दिवसा?
म्हणजे जेवढं तुमच्या पुरतं तुम्ही मर्यादित बोलतात, इतरत्र कुणाच्याही बाबतीत बोलत नाही.
दिवचा कोणाक?
फक्त आपला स्वार्थ, यालाच म्हणतात स्वार्थपणा. तुम्ही स्वार्थानं पेटलेले आहात, स्वार्थ तुमच्या नजरेसमोर आहे आणि तेणे तुम्ही वागण्याचा प्रयत्न करतात. इतरांच्या बाबतीत तुमचं काही संबंध नाही. हा त्याचा सर्व प्रश्नाचं उत्तर मिळते. तेव्हा एवढंच सांगतोय.
काय म्हणून?
उगाच आखंड तांडव करण्याचा प्रयत्न करू नका. नवऱ्याचा मी तुमच्या शेवट केलंय, पण यावेळी सुडानं पेटण्यापेक्षा ज्यानं तुमच्या नवऱ्याचा घात केलाय ते प्रेत उचला, तुमच्या पाताळवळीत चला आणि पुढची तयारीला लागा.
जा, सांगतो जा. सांगतो जा. एक मिनिट, थंड घेऊन ये. हय हय एक मिनिट.
माझ्या पतीचा अंतिम विधी करीन, पण देवा, ज्या ठिकाणी माझा पती त्या रक्ताच्या थारोळ्यात झाला, त्या ठिकाणी तुम्हाला रक्ताच्या थारोळ्यात जोडले, त्यावेळी भीमकावती
थंड झालं. थंड झालं पाहिजे. काय पण
हे भीमकावती, शब्दाची इमले बांधून कीर्तीचे ध्वज कधी उभारता येत नाही. तेवढं मनगटाचं सामर्थ्य असावं लागतं आणि ते जर सामर्थ्य नसतं तर काही त्याचा उपयोग नाही.
आहे.
तुमच्या नवऱ्याला हेच सांगण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी त्यांच्या जीवनात तो अधोगतीनच संपलाय. तेव्हा समोरची वेगळी व्यक्ती किती मातबर असेल हे तुम्ही सांगू शकत नाही. आणि म्हणूनच आमचा आत्मविश्वास आणि भरारीची महत्वाकांक्षा आणि म्हणूनच तुम्हाला सांगतोय, पुनर्पी तुमच्या कुणाच्या माघारी जावं लागलं असेल तर मरणावर ते दुःख असेल.
ऐका राजा, मरणाला घाबरणारी भीमकावती नव्हे. ज्या ती तुमच्या नाशासाठी इथपर्यंत आली, हो तुमचा नाश करता करता मरण आलं तरी चालेल, पण तुमचा नाश माझ्या मरणापूर्वी मी करेन.
तुम्हाला अशा तऱ्हेची गरुडीची जर भाषा असेल आणि त्यापर्यंत वाटचाल करण्याचा प्रयत्न करत असाल, कोणत्या तऱ्हेनं मला प्रतिकार करतात तुम्हाला प्रत्यक्ष दुखते तुला माझ.